Brought to you by Chitale Bandhu.
भोंगेविरोधी आंदोलनात सतरा हजार मनसैनिकांवर गुन्हे दाखल करणारे uddhav thackeray माफी मागणार का? मनसेच्या संदीप देशपांडेंचा सवाल. दोन हजार सतरामध्ये झालेला युतीचा प्रयत्न उद्धव ठाकरेंमुळेच अयशस्वी झाल्याचा आरोप. maharashtra द्रोह्यांसह पंक्तीला बसणारेही maharashtra द्रोहीच, संजय राऊतांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंनी कोणतीही अट ठेवली नसल्याचं केलं स्पष्ट. पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी दीनानाथ रुग्णालयाचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर गुन्हा दाखल. सूर्या मणिपाल इंदिरा आयव्हीएफ रुग्णालय देखील पोलिसांच्या रडारवर. मनसेच्या संदीप देशपांडेंचं सरसंघचालक मोहन भागवतांना पत्र. मराठ्यांचे मागील दोनशे वर्षातलं उदाहरण देताना तिथे कोणालाही सक्ती नव्हती, मग आता ती सक्ती का? देशपांडेंचा सवाल. नागपूरमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा जनता दरबार. समस्या घेऊन आलेल्या नागपूरकरांची तुफान गर्दी. समस्येचं निराकरण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून जनता दरबार. Ajit Pawar आंनी माझा राजीनामा स्वीकारलेला नाही, समीर भुजबळांचा दावा. तर समीर भुजबळ अजितदादांकडून हुसकलेला माणूस, सुहास कांदेंनी डिवचलं. काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेले संग्राम थोपटे बावीस एप्रिलला भाजपात करणार प्रवेश. तीन टर्म निवडून येऊनही पक्षात योग्य संधी न मिळाल्यानं पक्षाला रामराम केल्याचं स्पष्ट. एफ एस एस ए आयनं अॅनालॉग पदार्थांबाबत नागरिकांच्या सूचना मागवल्या. अॅनालॉग पदार्थ असल्यास मेनू कार्डमध्ये उल्लेख करण्याची मागणी. रामनवमीच्या रॅलीआधीच पोलीस आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांचा राडा. वडाळ्यात पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. सोलापूरचे न्यूरोफिजिशियन डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्येनंतर त्यांच्याच रुग्णालयातील कर्मचारी महिलेला अटक. तीन दिवसांची पोलीस कोठडी. सुसाईड नोटमधील नोंदीनुसार कारवाई. अकोल्याच्या उगवा गावात दुष्काळाचा अत्यंत भेसूर चेहरा उघड. नळाला महिन्यातून एकदाच पाणी येत असल्यानं पाणी विकत घेण्याची वेळ. पाणी चोरीला जाऊ नये म्हणून पाण्याच्या टाक्यांना कुलूप. जम्मू काश्मीरच्या विविध भागात ढगफुटी सदृश पाऊस. आतापर्यंत तिघांचा मृत्यू. रामबन शहर उद्ध्वस्त तर जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी ठप्प.
मराठी चित्रपटांच्या शिरपेचात मानाचा तुरा. स्थळ स्नोफ्लॉवर, खालिद का शिवाजीसह जुनं फर्निचर चित्रपटाची कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात निवड. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारांची घोषणा.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पाण्याशिवाय मानवी